तो ब्याऐंशी जर विचार केला तर दोन खासदार होते दोन हजार चौदाला सलग तीन वेळा या भारताची सत्ता आली आहे आज मोदी साहेब इंदिरा गांधींचं रेकॉर्ड त्यांनी तोडलं आहे भविष्यात आम्हाला जवाहरलाल नेहरूंचं रेकॉर्ड तोडायचं आहे तो तुम्ही तो असं म्हणू नका या सगळ्या गोष्टी काँग्रेस मुक्त भारताच्या दिशेनेच आहे इलेक्शनच्या मोर पक्षप्रवेश झालेला आहे आणि कुठेतरी तालुक्यातून चर्चा होती जुन्या कार्यकर्त्यांवर उमेदवारीबद्दल काय अन्याय वगैरे होऊ शकतो का भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश सतत होत राहतात ही निरंतर प्रक्रिया आहे आम्हाला काँग्रेसमुक्त भारत करायचा आहे त्यामुळं येणारा हा हो, ओघ कायम चालत राहणार आहे जसं तुम्ही आता ते कार्यकर्त्यांचं बोला की मीही त्याच जुन्या कार्यकर्ता एक कार्यकर्ता आहे मला त्या कार्यकर्त्यांच्या वेदना माहीत आहेत मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब या सगळ्यांशी या, या विषयावर चर्चा केलेली आहे वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे जुन्याचा सन्मान शंभर टक्के ठेवला जाईल आणि नवीनांचा या ठिकाणी मानी ठेवला जाईल प्रवेश होत राहतील परंतु जुन्यांना डावलं जाणार नाही एवढी खात्रीनं बातमी तुम्हाला देते जिल्ह्यामध्ये पीला वगैरे पक्षाच्या चिन्हावर उमेदवार देतील भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती जिल्हा परिषद पंचायत समिती सगळ्या नगरपालिका शंभर टक्के चिन्हावरच लढवले जातील हे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्हाला खात्री सांगतो राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हे म्हटलं होतं की माहिती माहिती करूनच आम्ही जे पी पंचायत समितीला समोर जाणार आहोत ज्या ज्या ठिकाणी त्यांची ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही त्यांचा विचार करू परंतु आम्ही पहिला प्रायोरिटी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हाला देणार आहोत जिथे जिथे तशी परिस्थिती निर्माण होईल त्या ठिकाणी आम्ही तसा विचार करू पक्षप्रवेशही करावा लागतील वेगवेगळे प्रयोग करावं लागतील आता तुम्हाला माहिती असेल की सोलापूर जिल्ह्यामध्ये माझ्या भागात एक शहरमध्येची जागा कायम काँग्रेसच्या जा हातातली ते आपण पक्षप्रवेश घेऊन ती जागा ताब्यात घेतलेली आहे पण त्याचा पक्षप्रवेशही कारण असते तरुणांचंही कारण असते आणि भारतीय जनता पार्टीचे विचारही असतात असं नाही की पक्षप्रवेश केला म्हणजे कुणावरती जुन्यावर अन्याय करतो असं होणार नाही पक्षप्रवेश चालूच राहणारी निरंतर ही प्रक्रिया आहे ही प्रक्रिया फक्त आपल्या मा जिल्ह्यात होती का तर नाही महाराष्ट्रात होती आहे भारतभर होती आहे आणि आपण ती प्रक्रिया थांबवणार नाही एकोणीसशे ब्याऐंशीचा जर विचार केला तर दोन खासदार होते दोन हजार चौदाला सलग तीन वेळा या भारताची सत्ता आली आहे आज मोदी साहेब इंदिरा गांधींचं रेकॉर्ड त्यांनी तोडलाय भविष्यात आम्हाला जवाहरलाल नेहरूंचं तो रेकॉर्ड तोडायचा आहे तुम्ही असं म्हणू नका या सगळ्या गोष्टी काँग्रेसमुक्त भारताच्या दिशेनंच आहेत अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून तयारी करत आहेत आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे इतर पक्षातील नेते ते आता प्रवेश करत आहेत तर जे पदाधिकारी आहेत किंवा येणाऱ्या नवीन जी काय पक्षप्रवेश आहे त्यांच्याशी आमची चर्चा झालेली असते त्यांच्याही समोर विषय असतो आज स्वतः मालक या मोहोळच्या संदर्भात आमची बैठक झाली त्यामध्ये मालकाने सांगितलं की जुन्या नव्याचा संगम शंभर टक्के होईल जुन्याला मान दिला जाईल न्याय दिला जाईल सर पक्षासाठी अविरोधपणे काम केलेलं अशा कशाखत्या प्रसंगी रात्री बेरात्री त्यांनी काम केलेलं आहे त्यांच्या अपेक्षा असे आहे की आम्हाला न्याय मिळावा या सत्तेचा जे काळ आला सुवर्णकाळ या काळात आम्हाला डावलं जाऊ नये अशी त्यांची भूमिका आहे किंवा अशी त्यांची चर्चा आहे या कार्यक्रम तुमच्या विचाराचे मी सहमत आहे हेच विचार मी वरिष्ठांच्या पुढे मांडलेले आहेत आणि त्याला त्यांनी जुजोरा दिलेला आहे